राज्यात विधानसभा निवडणुकीच्या मतदानासाठी आता काही तासच शिल्लक राहिले असताना हिंगोली विधानसभा मतदारसंघातील वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार प्रकाश थोरात यांना अपक्ष उमेदवार अब्दुल कधीर यांनी जाहीर पाठिंबा दिला आहे. मतदान करण्यासाठी आता काही तास राहिले आहे आणि त्या अगोदरच अब्दुल कदीर यांनी आपला पाठिंबा जाहीर केलाय. अब्दुल कदीर यांनी अपक्ष उमेदवारी फॉर्म भरला होता आणि 15 दिवस जोरदार प्रचारही केला होता. मात्र आता त्यांनी शेवटच्या क्षणी वंचितचे उमेदवार प्रकाश दत्तराव थोरात यांना जाहीर पाठिंबा दिला आहे.
मी अब्दुल कदीर मस्तान सय्यद गोरेगावकर, 94 विधानसभा हिंगोली 2024 या निवडणुकीमध्ये अधिकृतपणे अपक्ष उमेदवार होतो. माझी निवडणूक निशाणी कॅमेरा ही मला मिळालेली आहे आणि मी 15 दिवस संपूर्ण मतदारसंघामध्ये चांगलं फिरलो, सर्वांनाच्या गाठीभेटी घेतल्या आणि प्रचार सुद्धा केला. परंतु आज घडीला मला असंच दिसलं की सर्व समाजाचं हित जपणारे बहुजन समाज, मुस्लिम समाज या सर्व गोरगरीब समाजाला सोबत घेऊन चालणारे वंचित बहुजन आघाडीचे आमचे प्रकाश आंबेडकर साहेबांनी असे कॅन्डिडेट आमच्या हिंगोली जिल्ह्याला प्रति हे म्हणून दिलेले आहे, उमेदवार म्हणून, ते आहेत प्रकाश दत्तरावजी थोरात साहेब, ज्यांना गरिबीची जाण आहे आणि ज्यांनी गेल्या 25 वर्षापासून गरिबांसाठी तळमळ करणारे असे नेतृत्व आहेत. ते निर्भीड निपक्षपातीपणे काम करणारे माणसं आहेत, ते निस्वार्थी माणसं आहेत. ते असे माणसं माझ्या समोर असल्यामुळे मी आज दिनांक 19/11/2024 रोजी माझा जाहीर पाठिंबा प्रकाश दत्तराव थोरात साहेब यांना व त्यांची निवडणूक निशाणी गॅस सिलेंडर आहे, ह्या गॅस सिलेंडरला आणि माझे सर्व हितचिंतक, माझे नातेवाईक, माझे दोस्त, जे काही मी सर्वांना असं नम्र विनंती करतो की मी आज दिनांक 19 रोजी त्यांना जाहीर पाठिंबा दिलेला आहे आणि सर्वांना मी अशी विनंती करतो, माझे सर्व हितचिंतक मित्र परिवार, की त्यांनी वंचित बहुजन आघाडीचे प्रकाश दत्तराव थोरात साहेब यांच्या निवडणूक निशाणी गॅस सिलेंडर, या गॅस सिलेंडर निशाणी समोरील बटन दाबून त्यांना प्रचंड बहुमताने निवडून द्यावे. कारण की हे माणसं निवडून 100% येणार आणि हे आले तर हिंगोली जिल्ह्याच्या सर्वांगीण विकासाकरिता, अल्पसंख्याकाच्या विकासाकरिता सर्व समाजाचे काम करण्याचं मी सुद्धा काम करेन. कारण की हे जर आपण मतदान दुसरीकडे जर दिलं, आज आपुलकीने लोक मागतात, हे दाखवा, इकडे द्या, तिकडे द्या किंवा मशालीले द्या, फाशालीले द्या, कशाला द्यायचं? त्यांना जर निवडून दिलं तर त्याची गॅरंटी कोण आहे? एका सेकंदामध्ये मोदी साहेबांच्या गादी मांडीवर जाऊन ते बसणारे लोक आहेत. गेल्या 70 वर्षापासून काय झालेलं आहे, अल्पसंख्याक समाजाचं, सर्वसामान्य गोरगरिबांचा नुसता छळ चाललेला आहे. वंचित बहुजन आघाड़ी के प्रकाश अंबेडकर साहब सब समाज का ही चिंतक जपनारे है और जो है तो उसके अंदर उन्होंने एक विशेष बात ये किया हुआ है कि सब समाज को साथ में लेकर के काम करने का काम कर रहे हैं. अगर हम इधर उधर अगर मतदान डालेंगे तो हम ये देखते हैं कि जो तो औरंगाबाद का नाम बदलने का काम किसने किया हुआ है, कौन ये कहता है की मला गर्व आहे, मला अभिमान आहे, होय बाबरी आम्ही पाडलेली आहे. तर त्यांचं सर्व समाजातील गोरगरीब अल्पसंख्याकांनी विशेष करून आज घडीला भान ठेवावं आणि ते भान ठेवूनच प्रकाश दत्तराव थोरात साहेब यांच्या गॅस सिलेंडरला आपण मतदान करावे, ही माझी नम्र विनंती.